महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये अभूतपूर्व असं यश मिळाल्यानंतर अखेर गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजता महायुती सरकारचा शपथविधी पार पडणार आहे. मुंबईतल्या आझाद मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबतच भाजपशासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. भाजपनं सर्वाधिक जागा जिंकल्यामुळं महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. बुधवारी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा केला. त्यानंतर आता राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहेत. पण 1960ला संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेपासून 2024 पर्यंत महाराष्ट्राला एकूण 20 मुख्यमंत्री लाभले. या प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी आपापल्या काळात उल्लेखनीय कामगिरी केली. आत्तापर्यंतचे राज्यातले मुख्यमंत्री, त्यांचा कार्यकाळ आणि त्यांनी राबवलेले महत्त्वाचे प्रकल्प हेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला तो यशवंतराव चव्हाण यांना. 1 मे 1960 ते 19 नोव्हेंबर 1962 या काळात यशवंतराव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. राज्याचे पहिले मुख्यमंत्री, देशाचे माजी संरक्षण मंत्री, द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री अशी अनेक पदं यशवंतरावांनी भूषवली. पंचायत राज योजना, कसेल त्याची जमीन, पाटबंधारे आणि उद्योग विकासासाठी मंडळ, मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा असे अनेक महत्त्वाचे निर्णय यशवंतरावांनी आपल्या कार्यकाळात घेतले. त्यांनी राज्यात 18 सहकारी साखर कारखाने सुरू केले. कोयना जलविद्युत प्रकल्प, महाराष्ट्राची पंचवार्षिक योजनांची आणि पानशेत धरणाच्या बांधणीची सुरुवात यशवंतरावांच्या काळातच झाली होती. महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री होते ते मारोतराव कन्नमवार. 20 नोव्हेंबर 1962 ते 24 नोव्हेंबर 1963 या काळात कन्नमवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. राजकीय पुढाऱ्यांची चित्र विकण्यापासून सुरुवात करत मारोतरावांनी मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. त्यांच्या वर्षभराच्या कार्यकाळात ओझरचा मिग विमान प्रकल्प, वरणगाव, भंडारा, भद्रावती या ठिकाणांवर संरक्षण साहित्य उत्पादन प्रकल्प सुरू झाले. कापूस एकाधिकार खरेदी योजनाही मारोतरावांच्या कार्यकाळातच सुरू झाली होती. पण मुख्यमंत्री पदावर असताना कन्नमवार यांचं आकस्मिक निधन झालं. तेव्हा 25 नोव्हेंबर 1963 ते 4 डिसेंबर 1963 अशा अवघ्या 8 दिवसांसाठी हंगामी मुख्यमंत्री म्हणून PK Sawant यांनी काम पाहिलं. त्यानंतर महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री झाले ते वसंतराव नाईक. 5 डिसेंबर 1963 ते 20 फेब्रुवारी 1975 असं सलग 3 वेळा वसंतराव नाईकांनी राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्यांच्या काळात ग्रामीण रोजगार हमी योजना, गरिबी हटाव योजना, धवल क्रांती, हरित क्रांती, लॉटरी सुरू करण्याचा निर्णय, गाय आणि म्हैस यांच्या दुधाला एकच भाव असे अनेक निर्णय झाले. वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळातच महाराष्ट्र धान्य आणि दुधाच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाल्याचं सांगितलं जातं. राज्याचे पाचवे मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला तो शंकरराव चव्हाण यांना. 21 फेब्रुवारी 1975 ते 16 एप्रिल 1977 या काळात चव्हाण मुख्यमंत्री होते. शंकररावांनी महाराष्ट्राच्या प्रशासकीय व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणले.
त्यांनी सरकारी फायलींचे गठ्ठे घरी नेण्याला प्रतिबंध घातला. आदिवासींना जमिनी परत मिळवून देणं, केंद्र सरकारच्या तत्कालीन 20 कलमी कार्यक्रमांची अंमलबजावणी करणं, बेकारी हटाव योजना राबवणं अशा गोष्टी त्यांच्या कार्यकाळात झाल्या. जायकवाडी धरण प्रकल्पही शंकररावांच्या कार्यकाळातच सुरू झाला होता. यानंतर वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे 6वे मुख्यमंत्री ठरले. 17 एप्रिल 1977 ते 17 जुलै 1978 हा त्यांचा कार्यकाळ. या काळात महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्र्यांच्या संख्येत वाढ झाली. वसंतदादांनी दूध उत्पादनाच्या संस्था सहकारी क्षेत्रात आणल्या. बोनस कायद्यात सुधारणा झाली. डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटचीही याच काळात निर्मिती झाली. मुंबईसाठी 14 कोटी रुपयांचा रेल्वे विकास प्रकल्प, झोपडपट्ट्यांना नागरी सुविधा देण्याची योजना, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठ्याची योजना याच दरम्यान सुरू झाली. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून 7वा क्रमांक लागतो तो शरद पवारांचा. 18 जुलै 1978 ते 16 फेब्रुवारी 1980 या काळात पवारांनी राज्याचा गाडा हाकला. शरद पवारांनी महिलांविषयक धोरण राबवलं. राज्याच्या क्रीडा क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणले. गळीत हंगामाच्या काळाची निश्चिती केली. सगळ्या महाविद्यालयांना समान फी असल्याचा निर्णयही याच काळात घेण्यात आला. कृषी संशोधनासाठी सरकारतर्फे मदत करण्यात आली. सहकारावर जोर देण्यात आला आणि सोबतच औद्योगिक विकासासाठी प्रकल्पही राबवण्यात आले. 17 फेब्रुवारी 1980 ते 8 जून 1980 या काळात राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. यानंतर 9 जून 1980 ते 20 जानेवारी 1982 या काळात राज्याचे 8वे मुख्यमंत्री झाले ते अब्दुल रहमान अंतुले. अंतुलेंनी आपल्या कार्यकाळात काही धाडसी निर्णय घेतले. संभाजीनगर आणि रत्नागिरी या जिल्ह्यांचं त्यांनी विभाजन केलं. कुलाबा जिल्ह्याचं नाव बदलून रायगड असं करण्यात आलं. प्रत्येक तालुक्यात हुतात्म्यांचं स्मारक उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. लातूर, सिंधुदुर्ग आणि जालना या 3 जिल्ह्यांची निर्मितीही त्यांच्याच काळात झाली. 4 लघु बंदरांच्या विकासाचे प्रकल्प हाती घेण्यात आले. मानखुर्द नवी मुंबई हा रेल्वे प्रकल्पही सुरू झाला. त्यानंतर राज्याचे 9वे मुख्यमंत्री झाले ते बॅरिस्टर बाबासाहेब भोसले. 21 जानेवारी 1982 ते 1 फेब्रुवारी 1983 या काळात त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं. बाबासाहेबांनी मंत्र्यांच्या पगारात कपात केली आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या निवृत्ती वेतनात वाढ केली. श्रमजीवी कुटुंब योजना, मच्छीमारांसाठी विमा योजना सुरू करण्याचे निर्णय बाबासाहेबांच्या काळात झाले. त्यांनी गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती केली. सोबतच संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाची स्थापना केली. भारताच्या चित्रपटसृष्टीत मोलाचं योगदान देणाऱ्या कोल्हापूरमध्ये चित्रनगरी ही बाबासाहेबांच्याच काळात उभारण्यात आली. त्यानंतर वसंतदादा पाटील यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री व्हायचा मान मिळाला. 2 फेब्रुवारी 1983 ते 9 मार्च 1985 या काळात ते महाराष्ट्राचे 10वे मुख्यमंत्री होते. या टर्ममध्ये वसंतदादांनी सहकार चळवळ राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली आणि चळवळीचा पाया मजबूत केला. शेतकऱ्यांच्या विकासासाठी सहकारी सोसायट्यांची निर्मिती करण्यात आली. बाजार समित्यांची स्थापना करण्यात आली. विना अनुदानित तत्वावर शिक्षण संस्थाही राज्यात सुरू झाल्या. पुढे 10 मार्च 1985 ते 2 जून 1985 या काळात वसंतदादा पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. वसंतदादांनी शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. शेतकऱ्यांना 6% व्याजदरानं कर्ज दिलं.
थकबाकी माफीचा विचारही करण्यात आला. याच काळात राज्याच्या वीज उत्पादनात 8.55% वाढ झाली. ऊसाच्या खरेदी दराची निश्चिती झाली. राज्याचे 12वे मुख्यमंत्री होते ते शिवाजीराव पाटील निलंगेकर. 3 जून 1985 ते 13 मार्च 1986 पर्यंत शिवाजीराव मुख्यमंत्री होते. आपल्या कार्यकाळात पहिली ते 12वीपर्यंत मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय निलंगेकरांनी घेतला. त्यांनी विदर्भ, कोकण, मराठवाडा विकासासाठी विशिष्ट कार्यक्रम आखले. खेडोपाडी दूरदर्शन संचाचं वाटपही केलं. राज्याच्या पर्यावरण विभागाची निर्मिती करत वीज पुरवठ्यातही वाढ केली. त्यानंतर शंकरराव चव्हाण 14 मार्च 1986 ते 24 जून 1988 या काळात मुख्यमंत्री होते. आपल्या दुसऱ्या टर्ममध्ये शंकररावांनी पुन्हा एकदा प्रशासनिक सुधारणा केल्या. राज्यात शून्यावर आधारित अर्थसंकल्पाची अंमलबजावणी केली. रेल्वे रुंदीकरण करत जवाहर योजनाही लागू केली. त्यानंतर शरद पवार पुन्हा एकदा 25 जून 1988 ते 3 मार्च 1990 या काळात मुख्यमंत्री झाले. 8 वर्षांच्या कालावधीनंतर शरद पवार पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री बनले. या टर्ममध्ये त्यांनी लातूरच्या भूकंप पुनर्वसनाची जबाबदारी घेतली. या काळात शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्यात आली. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याचा ऐतिहासिक निर्णय याच कालावधीत घेण्यात आला. लघु उद्योगांना सवलती देण्यात आल्या, तर औद्योगिक विकासासाठी प्रकल्प राबवण्यात आले. त्यानंतर शरद पवार परत 4 मार्च 1990 ते 24 जून 1991 या काळात राज्याचे मुख्यमंत्री होते. या काळात लघु उद्योगांना सवलती देण्यात आल्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, कृषी विद्यापीठातल्या संशोधनाला मदत करण्यात आली, तेलबिया, अन्नधान्य आणि ऊस उत्पादन वाढीसाठी खास प्रकल्प योजना राबवण्यात आल्या. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री झाले ते सुधाकरराव नाईक. 25 जून 1991 ते 5 मार्च 1993 या काळात नाईक राज्याचे मुख्यमंत्री होते. स्वतःचं सरकार बहुमतात आणणाऱ्या सुधाकररावांनी राज्यातल्या तीव्र दुष्काळावर मात करण्यात मोलाची भूमिका बजावली. महिला आणि बालकल्याणासाठी स्वतंत्र विभाग तयार करण्यात आला. 12 वर्षात प्रथमच जिल्हा परिषदांच्या निवडणुका त्यांच्याच कार्यकाळात घेण्यात आल्या. यानंतर शरद पवार 6 मार्च 1993 ते 13 मार्च 1995 या काळात चौथ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. या काळात त्यांनी बॉम्बस्फोटानं हादरलेल्या मुंबईचं पुनर्वसन केलं. महिलांविषयीची धोरणं राबवत संरक्षण खात्यात महिलांचा प्रवेश झाला. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली. सोबतच शेती उत्पादनाच्या प्रक्रियांना प्रोत्साहन देत पाणी वापराच्या नव्या तंत्रांचा विकास करण्यावरही भर देण्यात आला. पुढे शिवसेनेचे मनोहर जोशी 14 मार्च 1995 ते 31 जानेवारी 1999 या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. राज्यातले पहिले बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री होण्याचा मान मनोहर जोशींना जातो. मनोहर जोशींच्या कालावधीत राज्याचं नवं शैक्षणिक धोरण आखण्यात आलं. महाराष्ट्र टँकरमुक्त करण्याचा प्रकल्प राबवण्यात आला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा महत्वाकांक्षी प्रकल्प पार पडला. मुंबईत उड्डाणपूल उभे राहिले, तर 1 रुपयात झुणका भाकर या प्रकल्पाची अंमलबजावणीही झाली. त्यानंतर मुख्यमंत्री झाले ते नारायण राणे.
1 फेब्रुवारी 1999 ते 17 ऑक्टोबर 1999 या काळात राणेंनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं. बळीराजा संरक्षण योजना आणि जिजामाता महिला आधार योजना राबवण्याची सुरुवात त्यांच्या काळात झाली. निवृत्तीचं वय 60 वरून 58 करण्यात आलं. राज्याच्या प्रगतीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या पाटबंधारे, रस्ते विकास, कृष्णा खोरे, वीज निर्मिती या प्रकल्पांमध्ये खासगी कंपन्यांची मदत घेण्यात आली. मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांना उशिरा म्हणजे सकाळी 10:30 नंतर येण्यास मज्जाव केला. 1999 हे वर्ष माहिती तंत्रज्ञान वर्ष म्हणून घोषित करत सर्व जिल्हे इंटरनेटच्या माध्यमातून मंत्रालयासोबत जोडण्यात आले. यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ते विलासराव देशमुख. 18 ऑक्टोबर 1999 ते 17 जानेवारी 2003 हा त्यांचा कार्यकाळ. सरकारी तिजोरीतून होणाऱ्या अनावश्यक खर्चाला आळा घालत त्यांनी अनावश्यक नोकर भरती बंद केल्या. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम अभियान असे महत्त्वपूर्ण प्रकल्प देशमुखांनी राबवले. त्यांनी राबवलेला लातूर पॅटर्नही लोकप्रिय झाला. मराठी शाळांमध्ये पहिलीपासून इंग्रजी भाषा शिकवण्याचा निर्णय झाला. समिती स्थापन करून झालेल्या संशोधनाच्या आधारे 19 फेब्रुवारीलाच शिवजयंती साजरी करण्याचा निर्णय झाला. पुढे सुशीलकुमार शिंदे यांनी 18 जानेवारी 2003 ते 31 ऑक्टोबर 2004 या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं. माहितीच्या अधिकाराचा कायदा झाला, जो पुढं केंद्र सरकारनंही राबवला. घरकाम करणाऱ्या महिलांसाठी विकास मंडळ नेमण्यात आलं. विदर्भासाठी 769 कोटी रुपये खर्चून रस्ते आणि कालवे बांधण्याचा प्रकल्प मंजूर झाला. पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी उपाययोजना राबवण्यात आल्या. 83 नवीन रस्ते, 36 उड्डाणपूल, 34 भुयारी मार्ग आणि रेल्वे मार्गांवर 4 पूल अशा प्रकल्पांना मंजुरी देत मुंबईचं रूप पालटवण्याची योजना हाती घेण्यात आली. यानंतर विलासराव देशमुख पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. 1 नोव्हेंबर 2004 ते 7 डिसेंबर 2008 या काळात त्यांनी राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं. विलासरावांच्या दुसऱ्या टर्म दरम्यान झालेला महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे त्यांनी गृहमंत्री RR Patil यांच्या पुढाकारानं डान्स बार बंद केले. शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज देण्यात आलं. 2000 सालापर्यंतच्या झोपड्यांना संरक्षण देत नवगृहनिर्माण धोरण राबवलं. 20 लाख रोजगार निर्मिती करत माहिती तंत्रज्ञान शिक्षणावर भर देण्यात आला. महत्त्वाकांक्षी सुवर्ण चतुष्कोन प्रकल्पाच्या विकासासाठी कंपनी स्थापन करण्यात आली. यानंतर अशोक चव्हाण हे 8 डिसेंबर 2008 ते 7 डिसेंबर 2009 या एका वर्षासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 26/11च्या हल्ल्यानंतर अशोक चव्हाणांकडे मुख्यमंत्रीपदाची सूत्र आली. राज्याच्या सुरक्षा परिषदेची स्थापना करण्यात आली. पुण्यात गुप्तचर प्रशिक्षण केंद्राची उभारणीही झाली. 6वा वेतन आयोग लागू करत त्यासाठी 11,000 कोटींची तरतूद करण्यात आली. 50,000 कोटींची व्यवस्था करून राज्यात दळणवळण मार्ग उपलब्ध करण्यात आले. 40 लाख शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देण्यासाठी तरतूद करण्यात आली. 7 डिसेंबर 2009 ते 11 नोव्हेंबर 2010 या काळात अशोक चव्हाण पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. बेस्ट ऑफ 5 धोरण राबवत महाविद्यालयीन प्रवेशाची सिस्टमच त्यांच्या काळात बदलली.
राजीव गांधी सागरी सेतूचं काम पूर्ण झालं. झोपडपट्टीवासियांना 225 ऐवजी 269 चौरस फुटांची घरं देण्यात आली. उत्तर महाराष्ट्राच्या विकासासाठी 6,509 कोटी, कोकण विकासासाठी 5,232 कोटी आणि विदर्भाच्या विकासासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. महाराष्ट्राचे 16वे मुख्यमंत्री झाले ते पृथ्वीराज चव्हाण. 11 नोव्हेंबर 2010 ते 26 सप्टेंबर 2014 या काळात त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं. या सरकारच्या काळात महिला आरक्षणात 50% वाढ करण्यात आली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्यात आलं. मोनो आणि मेट्रो रेल प्रकल्पांना ई प्रशासन धोरणाला गती मिळाली. 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज बिनव्याजी देण्याचा निर्णय घेण्यात आला. 28 सप्टेंबर 2014 ते 30 ऑक्टोबर 2014 या काळात राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होती. यानंतर महाराष्ट्राचे 17वे मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस. 31 ऑक्टोबर 2014 ते 8 नोव्हेंबर 2019 असा 5 वर्षांचा कार्यकाळ फडणवीसांनी पूर्ण केला. 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे फडणवीस राज्यातले दुसरे मुख्यमंत्री ठरले. समृद्धी महामार्ग, जलयुक्त शिवार योजना, मेट्रो प्रकल्प या गोष्टी चांगल्याच गाजल्या. सरपंचांची निवड थेट जनतेतून घेण्याचा निर्णय या सरकारनं घेतला. मराठा आरक्षण देण्याचा बहुचर्चित निर्णय घेण्यात आला. जलसंधारणासाठी विविध योजना राबवल्या. विधानसभेत लोकसेवा हक्क कायदा मंजूर करण्यात आला. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं तर इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं. 12 नोव्हेंबर 2019 ते 23 नोव्हेंबर 2019 या काळात राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होती. 2019च्या विधानसभेनंतर देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्रीपदावर आले. 23 नोव्हेंबर 2019 ते 26 नोव्हेंबर 2019 असं फक्त 3 दिवसांसाठी फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळालं. सगळ्यात कमी काळ मुख्यमंत्री राहणारे फडणवीस पहिलेच मुख्यमंत्री ठरले. फडणवीसांनंतर राज्याचे मुख्यमंत्री झाले ते उद्धव ठाकरे. 28 नोव्हेंबर 2019 ते 29 जून 2022 या मविआ सरकारच्या काळात ठाकरे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरे यांचा कार्यकाळ गाजला तोच मुळात लॉकडाऊनमुळे. आत्तापर्यंतच्या काळात महाराष्ट्र सरकारनं या काळात आरोग्य व्यवस्था बळकट करण्यावर भर दिला. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचं महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेशी संलग्नीकरण करण्यात आलं. यात 288 शासकीय आणि 712 खासगी रुग्णालयांचा समावेश झाला. यासोबतच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात विमा योजना आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे विमा योजना राबवण्यात आली. बीडीडी चाळ पुनर्विकासाचं भूमिपूजनही पार पडलं. या सरकारनं आमदारांना घरं देण्याचा घेतलेला निर्णयही गाजला. मुंबई आणि पुण्यात मेट्रोही सुरू झाली. औरंगाबादचं नामांतर संभाजीनगर, उस्मानाबादचं नामांतर धाराशिव आणि मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याचे निर्णय या सरकारनं कार्यकाळाच्या अखेरच्या दिवशी घेतले. त्यानंतर राज्याचे 20वे मुख्यमंत्री झाले ते एकनाथ शिंदे. 30 जून 2022 ते 26 नोव्हेंबर 2024 या काळात शिंदे मुख्यमंत्री होते. शिवसेनेत बंड करत आपल्या 40 आमदारांसह एकनाथ शिंदेंनी भाजपची साथ दिली. त्यावेळी त्यांना थेट मुख्यमंत्रीपद मिळाल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. शिंदेंच्या काळात अनेक निर्णय घेण्यात आले. अटल सेतू, कोस्टल रोड, समृद्धी महामार्ग, मेट्रो सिटींमधले मेट्रो प्रकल्प अशा अनेक पायाभूत सुविधांचं उद्घाटन शिंदेंच्या कार्यकाळात करण्यात आलं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्याचा निर्णय शिंदेंच्या काळात घेण्यात आला. देशी गायींना राज्यमाता गोमातेचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचसोबत शासकीय कागदपत्रांमध्ये वडिलांच्या नावासोबत आईचं नाव लावणं बंधनकारक करण्यात आलं. मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना निधी देण्याचा निर्णयही शिंदेंच्या कार्यकाळात घेण्यात आला. तर राज्यात आजवर झालेले 20 मुख्यमंत्री आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांची माहिती आपण घेतली. महाराष्ट्रातल्या आत्तापर्यंतच्या 20 मुख्यमंत्र्यांपैकी कोणाचा कार्यकाळ तुम्हाला सगळ्यात बेस्ट वाटतो याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.